काय आहे, एक स्वाभाविक आहे ना, अचानक आपल्याला मिळणाऱ्या तुमच्याही सुद्धा घरामध्ये जे काही इन्कम येत असेल आणि अचानक एक मोठा खर्च निघाला तर इतर खर्चांवर मग थोडासा ताण येतो. तसं राज्याचं सुद्धा तिजोरीचं असंच आहे. 45,000 कोटी रुपये जर वर्षातून काढायचे आहेत बाजूला तर मग इतर या काही गोष्टींना ताण सहन करावाच लागणार आहे.
साहेब, लाडक्या बहिणीमुळे खरंच ताण पडतोय असं आपल्यालाही वाटतं?
100% ते काय कुणालाही वाटणार. 45,000 कोटी जर रोजच्या खर्चातून जर बाहेर काढले त्यांनी, हे काय शिल्लक पडलेले नव्हते सरकारकडे, ते रोजच्या खर्चाचे होते.
हो.
ह्या सगळ्यांना डिपार्टमेंटला त्यातूनच काढलं ना ते पैसे. त्याच्यामुळे थोडंसं इतर डिपार्टमेंटना जोपर्यंत हे नीट घडी बसत नाही तोपर्यंत थोडंसं सहन करावं लागणार. आता त्यांनी जे आहे काहीतरी वाईन शॉप्स वगैरे देण्याचं काही.